मसाजोग घटनेतील 2 कोटी रुपये मागितल्या प्रकरणी walmik karad यांच्यावरती केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला. या घटनेना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी चर्चा देखील झाली. मात्र walmik karad यांचे समर्थक जे आहेत ते म्हणतात की हा गुन्हा खोटा आहे. त्याचबरोबर walmik karad यांनी देखील आपला एक व्हिडिओ पोस्ट केला. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की राजकीय दोषापोटी हा गुन्हा आहे माझ्यावर दाखल केलेला आहे. मी जर दोषी असेल तर जे न्यायालय मला सजा देईल मी ती सजा भोगायला तयार आहे. मला जे न्यायालय सजा देईल ती मी सजा भोगायला तयार आहे. आणि मी स्वतः जे की CIDचं पाषाण रोडचं ऑफिस आहे, हेडक्वार्टर आहे, त्या ठिकाणी त्यांनी जाऊन स्वतःचं आपलं आत्मसमर्पण जे आहे ते केलेलं आहे, ते सरेंडर झालेलं आहे, शरण गेलेलं आहे. त्याच्यानंतर आपण बघू शकतो की बीड जिल्ह्यामध्ये कराड समर्थक आक्रमक होताना तर पाहायलाच मिळाले. मात्र 4 दिवसापासून बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक उपोषण आणि आंदोलन चालू आहे. ते की मयुरी बांगर त्या उपोषण आणि आंदोलन करताय. राजकीय दोषापोटी हा गुन्हा दाखल केल्याचं देखील त्यांचं म्हणणं आहे. तो तात्काळ वापस घ्यावा आणि walmik karad यांना जे आहे ते या गुन्ह्यामधून जे भोवलेला आहे तो राजकीय दोष आहे किंवा काही लोकांचं ते असं जाणून बुजून केल्याचं देखील मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. आज चौथा दिवस आहे. तब्येत जे आहे की नाजूक झालेली आहे. पाहू शकतो की आता त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी येऊन त्याची तपासणी देखील केलेली आहे. त्यांच्यासोबत मी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर काय सांगाल, आज चौथा दिवस आंदोलन करताय, काल ते स्वतः शरण आलेले आहेत.
हे बघा, आज पण कोणताही गुन्हा सिद्ध झालेला नाही किंवा कोणीही अण्णाला दोषी ठरवलेलं नाही. सीआयडीने पण चौकशीमध्ये आता ते आज पण दोषी ठरवले.
पाहायला गेलं पण तुम्ही आज एक पोस्ट होते तुमची व्हायरल होते एका माध्यमांशी बातचीत करताना की अण्णाचं जिगर आहे किंवा जिगर लागतं आणि आम्ही ते जिगर बाळगूनच समाजासाठी अण्णा सरेंडर, काय नेमकी तुमची भावना होती?
तुम्ही पण मला मागे एक दुसरे पत्रकार होते, त्यांनी विचारलं होतं की अण्णा गुन्हेगार आहेत तर असे अण्णा आम्हाला रिस्पॉन्स का देत नाहीत किंवा अण्णा लपून का बसते? तर मग आता आम्ही सांगितलं, आता अण्णा तुम्हाला सहकार्य करायला पोलीस प्रशासनाला, तर अण्णा आता आलेले आहेत, हेच उत्तर द्यायचं.
चौथा दिवस आहे, मात्र ते स्वतः काल एक व्हिडिओ देखील त्यांनी पोस्ट केलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की मी जर दोषी असेल तर मला न्यायालय जे सजा देईल ती मी भोगायला तयार आहे, तरी पण तुमचं उपोषण चालू आहे.
आम्ही पण अण्णासोबतच आहोत आणि अण्णाला ही जी BMC सुनावलेली आहे, मला वाटतं ती पण कुठेतरी कमी करण्यात यावी, ह्याच्यासाठी पण मी अण्णाला पाठिंबा देत आहे अजून सुद्धा. मला जोपर्यंत होईल तोपर्यंत हे असंच बेमुदत आंदोलन सुरू असेल अण्णासाठी.
पाहायला गेलं तर कुठंतरी खोट्या गुन्ह्यात अडकवलं असं देखील बोललं जात आहे. त्याचबरोबर राजकीय दोषापोटीतून हा गुन्हा दाखल आहे असं देखील आरोप प्रत्यारोप होत आहेत. काय घडलं नेमकी, का अण्णांचं नाव असं होतं संपूर्ण walmik karad यांचं?
हे फक्त राजकीय देशातून झालेला सगळा प्रकार.
दिवस आहे तुमच्या आंदोलनाचा, तब्येत नाजूक झालेली आहे, तुम्हाला काही अधिकारी वगैरे तुम्ही भेटलात का? तुमच्याशी विचारपूस केली का? उपोषण मागे घेण्याची काही विनंती केलेली आहे?
नायब तहसीलदारांनी मला आता विनंती केलेली आहे, जिल्हाधिकाऱ्यांनी विनंती केलेली आहे, पण त्यांनी मला काही लेखी दिलेलं नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी काही, SP साहेबांनी पण काही मला लेखी दिलेलं नाही. फक्त आता नायब तहसीलदारांनी पूर्ण लेखी निवेदन दिलेलं आहे की उपोषण मागे.
उपोषणावर ठाम आहेत.
हे मला जेवढं शक्य होईल त्याप्रमाणे आणि अण्णांना ही जी कोठडी सुनावलेली आहे ती थोडी कमी करण्यात यावी ह्याच्यासाठी मला जेवढे प्रयत्न करता येईल तोपर्यंत हे मी उपोषण सुरू.
नक्कीच पाहायला गेलं तर इकडं walmik karad यांना अटक झाली, 15 दिवसाची CID कोठडी सुनावण्यात आली. दुसरीकडे मसाजोगमध्ये आंदोलन सुरू आहे, तुमच्या इकडे आमरण उपोषण सुरू आहे. मग कसं सगळ्या गोष्टी संतुलनात येतील? आणि दुसरी बाब म्हटलं तर तुम्ही म्हणता की ते निर्दोष आहेत, मात्र त्यांना न्यायालयाने 15 दिवसाची कोठडी सुनावलेली आहे, तुमच्याकडे उपोषण चालू आहे. म्हणजे संपूर्ण खोटे गुन्हे मागे घेत नाही ते.
आता प्रशासनाकडून चौकशी केली जाणार आहे, त्यावेळी जे समोर येईल त्यानुसार सगळं ठरवलं जाईल. अण्णा जसं प्रभू रामावर 14 वर्षाचा वनवास झाला होता त्यांचा, त्यांची काही चुकी होती का? तसंच अण्णाची पण काही चुकी नसताना आमच्या रामाला अडकवलं गेलं. त्यांना 14 वर्ष 14 दिवसाचा कोठडी सुनावली गेली होती. पण अण्णा अटकपूर्व जामीनवर पण सुटू शकले असते, पण तरी अण्णा प्रशासनाला सहकार्य करत असतात.
या ठिकाणी आपण बघू शकतो की काल त्यावेळेस ते आत्मसमर्पण केलं, त्यावेळेस संपूर्ण समर्थक असतील व कराड समर्थक असतील, मग आणखी काही बीडमधली मंडळी असतील त्या ठिकाणी पोहोचले होते. त्यांचा देखील आक्रोश होता की या ठिकाणी अनेक गुन्हे दाखल झाले, अनेक घटना घडल्या, अनेक बीड जिल्ह्यामध्ये अनेक असे गुन्हे असतील किंवा अशा घटना वारंवार घडल्या, मात्र या घटनेने संपूर्ण का टार्गेट केलं जाते walmik karad यांना? देखील काल बोल
आपलं आंदोलन, आपलं हे उपोषणच त्याच्यासाठी ना की का टार्गेट केलं जातं अण्णाला, हे टार्गेट करणं बंद करावं, खोटे गुन्हे मागे केले.
टार्गेट करण्यात येईल.
तो राजकीय द्वेष आहे ते. आणि जे त्या दिवशी देशमुख, संतोषदादा देशमुखच्या न्याय मिळवण्यासाठी जो तिथे भरवलेला गेलेला स्टेजवर सगळे जे व्यक्ती होते ते सगळे आहेत त्याच्यामध्ये.
आपण बघू शकतो की राज्यामध्ये मसाजोगच्या घटनेने संपूर्ण वातावरण ढवळून निघालं, आक्रोश पाहायला मिळाला, मूकमोर्चा झाला, घटना एकदम निंदनीय अशी म्हटलेली ते काय एक शेवटचा प्रश्न आहे माझा फक्त तुम्हाला की या घटनेच्या संदर्भात संपूर्ण खरोखरच walmik karad यांना राजकीय दोषापोटीतून गुंतवलं गेलंय का खरं आहे काय नेमकं?
बघा, अण्णाला सगळीकडे ट्रोल केलं गेलंय, अण्णाची नाहक बदनामी केली आणि अण्णा याचे आरोप अद्यापही सिद्ध झालेले नाही की अण्णा ही दोषी आहेत म्हणून. तर हा एक राजकीय दबावच आहे, राजकीय दोषातूनच हे सगळं झालं हे स्पष्ट होतं ना, स्पष्ट झालंय ना. अण्णा स्वतःहून सरेंडर झाल्यावर झालंय. अण्णा अद्यापही कुठेही दोषी आढळले नाही, स्वतःहून सरेंडर झाले, ह्याच्यावरून ही नक्कीच सिद्ध होत आहे की हे राजकीय द्वेषातूनच झालेला प्रकार आहे. मला ह्याच्यावर काही वेगळं बोलायची आवश्यकता वाटत नाही.
मला आज तुमची तब्येत एकदम खालावलेली आहे, आवाज देखील निघत नाही. आता काही वैद्यकीय अधिकारी आले होते, काय चर्चा झाली आणि आमच्या माध्यमातून तुमची एक काय मागणी असणार आहे?
त्यांनी चेकअप करून गेलेत माझं. आता प्रकृती खूप खालावली, मला बोलण्याचा पण त्रास होतोय. त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही ऍडमिट व्हा, तर मी त्यांना म्हटलं की मला इथं काय करायचं ते करा. सर्व समुदाय येतोय, सर्वांना प्रश्न पडले, त्यांना उत्तर द्यायचंय, लढायचंय, मी तिकडे नाही जाऊन ऍडमिट होऊ शकत असं मी त्यांना थोडक्यात सांगितलं. पण अशी खूपच प्रकृती खालावली तर मी त्यांना रिस्पॉन्स देईल.
लावतो म्हणले.
मी त्यांना इथे लावा म्हणते, इथे का नाही इथे लावा म्हणले. ते इथे ते म्हटले आमच्या मला त्रास होतो.
आज बघू शकतो चौथा दिवस आहे उपोषणाचा आणि त्यांना जे आहे ते आता त्रास होऊ लागलेला आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर walmik karad यांच्यावरील गुन्हा वापस घेण्यात यावा, त्याचबरोबर राजकीय दोषापोटातून हा गुन्हा असल्याचं यांचं म्हणणं आहे. मात्र असं जरी असलं तर walmik karad यांना 15 दिवसाची CID police कोठडी सुनावण्यात आलेली आहे. त्याचबरोबर एकंदरीत पाहायला गेलं तर मसाजोग प्रकरणातील हे संपूर्ण प्रकरण आहे. येणाऱ्या काळामध्ये नेमकेच आरोप सिद्ध होत आहेत की काय होतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र walmik karad यांच्यावरील जे आरोप आहेत ते खोटे असल्याचा देखील यांचा दावा आहे. माझं उपोषण जोपर्यंत walmik karad यांच्यावरील गुन्हा वापस घेतला जातो तोपर्यंत मी लढा देणार आहे असं यांनी म्हटलेलं आहे. या ठिकाणी Mayuri Bangar या जवळपास 4 दिवसापासून आंदोलन आणि उपोषण करतात. येणाऱ्या काळामध्ये शासन त्यांची दखल घेते का हे देखील.